नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय शिवराय. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केले तर आपल्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि अशीच मोठी पीक विम्याची माहिती असण्यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहत राहा. तर आज 10 फेब्रुवारीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी घेऊन आपण समोर आलो आहोत. पीक विम्याचे पैसे नेमकी कधी मिळणार हा प्रश्न सतत शेतकऱ्यांच्या मनामध्ये राहतो. कोणत्या जिल्ह्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि अजून काही शेतकऱ्यांना पैसे का मिळाले नाहीत याचा सविस्तर आढावा आज आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम महत्त्वाची माहिती, ज्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत अर्ज केला होता त्यांच्यासाठी चांगली बातमी आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये विमा कंपनीकडून नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू झाली आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात देखील झाली आहे. मात्र अजूनही काही शेतकरी बांधवांच्या खात्यात रक्कम झालेली नाही. यामागचे मुख्य कारण म्हणजे कागदपत्रांची पडताळणी, आधार लिंक नसणे किंवा बँक खात्याची माहितीची चुकीची असणे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाहीत त्यांनी तात्काळ आपले बँक खाते आणि आधार लिंक तपासून घ्यावे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे नुकसानीचे पंचनामे. काही जिल्ह्यांमध्ये पंचनामे उशिरा पूर्ण झाले असल्यामुळे विमा कंपनीकडून अंतिम यादी तयार होण्यास वेळ लागत आहे. प्रशासनाच्या माहितीनुसार उर्वरित पात्र शेतकऱ्यांना लवकरच भरपाई दिली जाणार आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांचे पीक नुकसान झाले आहे त्यांना न्याय देण्यासाठी प्रक्रिया वेगाने आम्ही सुरू करत आहोत. विमा कंपनीकडून पात्र शेतकऱ्यांना SMSद्वारे माहिती दिली जात आहे. त्यामुळे मोबाईल नंबर अपडेट असणे आवश्यक आहे. आता महत्त्वाचा प्रश्न शेतकरी मित्रांनो, किती रक्कम मिळणार हा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो. ही रक्कम पिकाच्या प्रकारानुसार आणि नुकसानीच्या प्रमाणानुसार निश्चित केली जाते. काही भागात सोयाबीन, कापूस आणि तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांना जास्त नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला अजूनही रक्कम मिळाली नसेल, आपले अर्ज स्टेटस अधिकृत वेबसाईटवर तपासा, जवळच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधा, बँक खाते आधाराशी लिंक आहे का ते खात्री करा, विमा कंपनीच्या हेल्पलाईनवर संपर्क साधा. शेतकरी बांधवांनो, घाबरून जाऊ नका, प्रक्रिया सुरू आहे आणि पात्र असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा हक्काचा पैसा मिळणार आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा आणि असेच पीक योजना आणि नवीन अपडेट्स आणि न्यूज येण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय.